तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
मित्रांनो, Rishabh pant आता खूप दिवसांपासून क्रिकेटपासून दूर आहे, परंतु मित्रांनो I P एलद्वारे Rishabh pant पुन्हा क्रिकेटमध्ये वापसी करणार आहे. म्हणजेच I P एलमध्ये Rishabh pant आता वापसी करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल कार ॲक्सिडेंटमुळे Rishabh pant खूप दिवसांपासून क्रिकेटपासून दूर आहे. तर मित्रांनो, त्याच विषयी बोलताना sunil gavaskar म्हणाले, मित्रांनो sunil gavaskar यांनी Rishabh pant विषयी खूपच मोठी गोष्ट बोलली आहे. ते म्हणाले, जर Rishabh pant एका पायावर जरी फिट असला तरी त्याला दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सिलेक्ट करायला हवं. मित्रांनो, ते म्हणाले, Rishabh pant हा खूप मोठा गेम चेंजर खेळाडू आहे व तो कोणत्याही फॉर्मॅटमध्ये गेम चेंज करू शकतो. त्याचबरोबर गावस्कर म्हणाले, मी पण के एल राहुलला वर्ल्ड कपमध्ये विकेटकीपर म्हणून पाहत आहे, परंतु याविषयी मी एक गोष्ट सांगू इच्छितो, जर Rishabh pant त्याच्या एका पायावर जरी फिट असला तरी त्याला वर्ल्ड कपच्या टीममध्ये सिलेक्ट करायला हवे, कारण तो एक मॅच विनर आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, Rishabh pant वर्ल्ड कपच्या टीममध्ये सिलेक्ट होऊ शकतो का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण आपण असेच मराठीत क्रिकेटचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.